भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत निघाली tiranga Yatra cycle rally. वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा तिरंगा यात्रा सायकल रॅलीला उदंड प्रतिसाद. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यालयात विविध उपक्रम. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी tiranga Yatra cycle rally काढली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत या सायकल रॅलीने संपूर्ण वहागावमधून फेरी मारली. या रॅलीला विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उदंड प्रतिसाद दिल्याने या सायकल रॅलीला भव्य स्वरूप प्राप्त झाले होते. या सायकल रॅलीचे गावात ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत केले. सायकलला तिरंगा ध्वज लावून निघालेली ही तिरंगा यात्रा सायकल रॅली सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. प्रारंभी विद्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर विद्यालयातून सुरू झालेल्या या तिरंगा यात्रा सायकल रॅलीने संपूर्ण गावातून फेरी मारली. या तिरंगा यात्रा सायकल रॅलीत विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.